नवनवीन आणि सुग्रास अशा व्हेजिटेरियन डिशेस बघण्यासाठी A-1 Sugras रेसिपीला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करून शेअरही करा. नमस्कार, A-1 Sugras रेसिपीच्या किचनमध्ये मी अमिता दाते आपणा सर्वांचं स्वागत करते. तुम्ही एकदा अशा प्रकारे हा प्रसादाचा शिरा करून बघा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल अशा प्रकाराने केलेला प्रसादाचा शिरा अगदी अप्रतिम म्हणजे अप्रतिम म्हणजे अप्रतिम चवीचा होतो. आज आपण सत्यनारायणाचा प्रसाद करत आहोत. ह्याला सत्यनारायणाचा शिरासुद्धा म्हणतात. हा शिरा नेहमीच्या शिऱ्यापेक्षा थोडा वेगळा असतो. ह्या शिऱ्यामध्ये रवा, साखर आणि तूप हे समप्रमाणात घेतलेलं असतं, तसंच ते सव्वा या परिमाणात घेतलेलं असतं. म्हणजेच सव्वा वाटी, सव्वा पावशेर, सव्वा किलो असे सगळे ह्या साहित्यांचे प्रमाण ठेवलेले असते. इथं मी अर्धा किलो रवा घेतलेला आहे आणि त्यावरती सव्वाशे ग्राम रवा जास्त घेतलेला आहे, म्हणून दोन बाऊल आणि थोडासा जास्त असा रवा घेतलेला आहे. हा रवा सगळा सहाशे पंचवीस ग्रॅम झालेला आहे. नंतर त्याच प्रमाणात मी साखरही घेतलेली आहे. सव्वासहाशे ग्रॅम मी साखर घेतलेली आहे. तसंच इथं हे चारशे ग्रॅम तूप आहे. मला अजून सव्वाशे ग्रॅम तूप लागणार आहे, ते मी नंतर घेईन. हे आपले मेन इन्ग्रेडियंट्स झाले. त्याचबरोबर आपण इथं इतर काही गोष्टी घेतलेल्या आहेत, त्या दाखवत आहे. हे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, वेलची पूड घेतलेली आहे, तसंच केळ घेतलेलं आहे, ते सुद्धा एक आणि थोडंसं म्हणजे असं सव्वा केळ घेतलेलं आहे. मनुका घेतलेले आहेत, बेदाणे घेतलेले आहेत, त्याचबरोबर डाळिंब घेतलेलं आहे, एक चमचा केशर सिरप आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुळशीपत्र. तसंच दीड लिटर दूध घेतलेलं आहे. आपल्याला ह्यातलं सव्वा लिटर दूध लागणार आहे. आता आपण एकीकडे आपण दूध तापवायला ठेवूयात आणि दुसरीकडे रवा भाजायला घेऊयात. पण त्याआधी अजूनपर्यंत जर A-1 Sugras रेसिपीला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येईल. त्याचबरोबर रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करून ही रेसिपी मित्रमैत्रिणींबरोबर शेअरही करा. रवा पहिल्यांदा कोरडा भाजून घेत आहोत. असा पहिल्यांदा कोरडा रवा जर भाजून घेतला तर थोडंसं जरी रव्यामध्ये मॉइश्चर असेल तर ते निघून जातं आणि गरम रव्यावरती तूप जर घातलं तर रवा हा छान फुलून येतो.
पहिल्यांदा मी थोडं तूप घालून घेतलेलं आहे आणि रवा भाजून घेत आहे. सगळं तूप एकदम जर घातलं तर रवा आणि तूप परतून घ्यायला थोडंसं जड पडतं, त्यामुळं थोडं थोडं तूप जर घातलं तर आपले हात पण दुखत नाहीत आणि रवा हळूहळू फुलत फुलत जातो. आता हे मी अजून थोडं तूप घालत आहे. रवा भाजताना मंद गॅसवरती अगदी हळूहळू भाजायचा, म्हणजे रवा छान भाजला जातो आणि शिऱ्यालाही उत्तम कलर येतो. हा असा रवा भाजणं ही एक कला आहे असं म्हटलं तरी चालेल, पण सोपं आहे अगदी, कारण रवा फक्त मंद आचेवरती भाजून घ्यायचा असतो. अर्धा किलो रवा भाजण्यासाठी मला तीस ते पस्तीस मिनटं तरी लागतात. हे लक्षात घेऊन आपण हळूहळू जर रवा भाजला तर हा शिरा अगदी उत्तम होतो. तसंच हा रवा भाजताना एकसारखा भाजून एकसारखा रंग येण्यासाठी कढईमध्येच हा रवा कडेनी असा थोडा पसरून जर ठेवला तर तो छान भाजला जातो. प्रत्येक वेळेला थोडा वेळ भाजून झाल्यानंतर म्हणजे एक पाच मिनटं आपण समजा जर असा रवा भाजून घेतला तर एक मिनिटभर असा रवा कढईला सगळीकडनं पसरून घ्यायचा आणि मग तो पुन्हा परतायला सुरुवात करायची. असं तुम्ही दोन ते तीन वेळेला केलं तर रवा अगदी छान खरपूस भाजून निघतो. आता अशाच प्रकारे आपण हा सगळा रवा भाजून घेऊयात. एकीकडे आपलं दूधही तापून झालेलं आहे आणि अजून पाच ते सात मिनिटात रवा पण भाजून होणार आहे. हा रवा आपल्याला गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता त्याला जवळजवळ गोल्डन कलर येत आलेला आहे. याच कढईमध्ये मध्ये थोडीशी अशी जागा करून घेत आहे आणि त्यामध्ये एक दोन चमचे तूप घालायचं. आपण जे केळ घेतलेलं आहे ते त्यामध्ये परतून घ्यायचं. मोठी जर कढई नसेल तर तुम्ही ते बाजूला एका छोट्या कढईमध्ये परतून घेऊन मग ते ह्या रव्यामध्ये मिसळलं तरी चालणार आहे. थोडंसं आपण हे केळ छान परतून घेऊयात.
आणि आता रवा आणि केळ हे सगळं एकजीव करून घेऊयात. पाच मिनटं हे असं सगळं परतून झाल्यानंतर त्यामध्ये आता आपण दूध घालायचं आहे. हे दूध अगदी गरम घालत आहोत, त्यामुळं जपून घाला, कारण गरम रव्यावरती गरम गरम दूध घातलं ते असं बाहेर उडण्याची शक्यता असते. त्यामुळं हळूहळू करत दूध घाला, म्हणजे शिंतोडे अंगावरती पण उडणार नाहीत. हे दूध रवा अगदी लवकर शोषून घेतं, त्यामुळं नंतरचं दूध घालताना तुम्हाला एवढा त्रास होणार नाही, पण पहिलं दूध घालताना ही प्रोसिजर जरा जपूनच करावी लागते. लगेचच रवा छान फुलून आलेला आहे, म्हणजे आपला रवा अगदी छान भाजला गेलेला आहे. आपण हळूहळू करत सव्वा लिटरपर्यंत दूध वापरणार आहोत. दुसऱ्यांदा दूध घातलेलं आहे ते सुद्धा ह्या रव्यानी छान शोषून घेतलेलं आहे. इथं आपण अर्धा अर्धा लिटर दोन वेळा दूध घातलेलं आहे. अगदी आता थोडंसंच दूध घालूयात, म्हणजे बरोबर सव्वा लिटर हे प्रमाण होईल. इथं मी आता अगदी थोडं दूध घालत आहे आणि हे बघा थोडं दूध राहिलेलं आहे. पूर्ण दूध घालून झाल्यानंतर आपण त्यामध्ये थोडं तूप घालायचं आहे. असं तूप घातलं तर शिऱ्यावरती तूप दिसून येतं. आपण याला आता एक पाच मिनिटाची वाफ देऊन घेत आहोत. ही वाफ देऊन झाल्यानंतर त्यामध्ये साखर मिक्स करायची. ही साखर एकदम मिक्स केली तरी चालेल आणि ती छान रव्यामध्ये एकजीव करून घ्यायची. रवा आणि साखर छान मिक्स करून झालेला आहे. आता आपण त्यावरती भिजवलेले मनुका आणि बेदाणे घालत आहोत आणि एक पाच मिनिटाची वाफ देऊन घेत आहोत.
आता आपण परत एकदा शिरा छान परतून घेऊयात आणि त्यावरती केशर सिरप घालून घेऊयात. केशर सिरप घालणं हे ऑप्शनल आहे. तुम्ही नुसतं केशरही घालू शकता किंवा काही नाही घातलं तरी चालेल. हा शिरा उत्तमच होतो. आता हा आपला शिरा करून झालेला आहे. थोडा वेळ हा झाकून बाजूला ठेवूयात. एका कढईमध्ये दोन चमचे तूप घेतलेलं आहे. तसं पाहिलं तर प्रसादाचा शिरा झाल्यानंतर त्यावरती थोडंसं तूप घालून ठेवायचं असतं. आपण जर असं तूप घेतलं, ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स तळून घेतले तर वरनं आपोआप तूप घातलंही जातं आणि आपले ड्रायफ्रूट्स पण तळून होतात. आणि असे वरतून तळून घातलेले ड्रायफ्रूट आणि त्याचा तुपाला लागलेला वास, त्यामुळं हा प्रसादाचा शिरा अगदी अप्रतिम चवीचा होतो. आपले आता हे ड्रायफ्रूट्स तळून झालेले आहेत, ते आता शिऱ्यावरती घालून घेऊयात. तुम्ही एकदा अशा प्रकारे हा प्रसादाचा शिरा करून बघा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की असे तळून वरनं घातलेले ड्रायफ्रूट्स आणि त्याच्यामध्ये असलेलं तूप ह्यामुळं हा शिरा अगदी अप्रतिम म्हणजे अप्रतिम म्हणजे अप्रतिम चवीचा होतो. आता त्यावरती तुळशीपत्र ठेवत आहे आणि थोडे डाळिंबाचे दाणेही घालत आहे. डाळिंबाचे दाणे घालणं हे ऑप्शनल आहे. हे बघा, असा आपला मस्त म्हणजे मस्त म्हणजे मस्तच प्रसादाचा शिरा झालेला आहे. पुन्हा भेटूयात अशी छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत अमिता दातेचा बाय.